नवीन शिष्यवृत्ती योजना सुरू, तर असा करा अर्ज. 75,000पर्यंत तुम्हाला इथं स्कॉलरशिप म्हणजे शिष्यवृत्ती इथं तुम्हाला मिळणार आहे. पात्रता, कागदपत्रे यासाठी कोणकोणते लागणार आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर महाराष्ट्र सरकार विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक मदत शिष्यवृत्ती योजनेच्या अंतर्गत त्यांना पैसे इथं देण्यात येते. शालेय, महाविद्यालय या तर अशा विद्यार्थ्यांना जे काही शाळा शिकतात तर अशा विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे. तर जे काही योजनेचे वैशिष्ट्य जे काही आहे, विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक मदत व शिष्यवृत्ती शालेय महाविद्यालय विद्यार्थ्यांसाठी गरीब, शेतकरी, कामगारांची मुले, त्यामध्ये OBC असेल, SC असेल, ST असेल, EWS असेल, तर अशा विद्यार्थ्यांना इथं प्राधान्य देण्यात येते व अशा विद्यार्थ्यांना जे काही शिष्यवृत्ती दिली जाते. शिष्यवृत्ती थेट खात्यामध्ये जमा केली जाते. तर आता लहान मुलगा जर असेल, लहान मुलगी जर असेल तर अशांचे जे काही पैसे आहेत ते जॉईंट खात्यामध्ये, म्हणजे पालक आणि त्या मुलीचं लहान वय असल्यामुळे त्यांचं खातं निघत नाही, तर त्यांच्या खात्यामध्ये जॉईंट खात्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये इथं पैसे जमा केले जाते. तर यामध्ये पात्र कोण आहे? सर्वप्रथम महाराष्ट्रातील रहिवासी विद्यार्थी यासाठी पात्र ठरलेले आहेत. शासकीय किंवा मान्यप्राप्त शाळा, महाविद्यालय शिक्षण घेत असलेले. त्यानंतर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा कमी असावे, म्हणजे जे काही तुम्हाला आता वार्षिक उत्पन्न असेल 5 लाखाचे जर वर असतील तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. त्यानंतर मागासवर्गीय OBC, SC, ST, EWS विद्यार्थ्यांना इथं सवलत देखील दिल्या जाते. त्यानंतर आता अर्ज कुठे कसा करायचा आहे, तर तुम्हाला ऑनलाईन अर्ज इथं करायचा आहे. महाडीबीटी पोर्टलवर नोंद करायची आहे सर्वप्रथम. तर आता स्कॉलरशिप योजनेचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आधार कार्ड लिंक मोबाईल नंबर तुमच्या आधारला जे काही मोबाईल नंबर लिंक आहे ते इथं लागणारच आहे. शाळा, कॉलेजेस, बँकेची माहिती तपशील भरायचं तुम्हाला, म्हणजे शाळा कुठे शिक्षण घेता तुम्ही, आता मागच्या वर्षी पास कोणत्या शाळेमध्ये झालेले आहे, पास आऊट, तिथलं बोनाफाईड वगैरे तुम्हाला डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे. कागदपत्र अपलोड करामध्ये तुम्हाला मार्कशीट अपलोड करायची आहे, इन्कम सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट, अर्ज समाविष्ट करून अप्लिकेशन ID तुम्हाला तिथं मिळवायचे आहे. शिष्यवृत्ती थेट बँक खात्यामध्ये तुमच्या इथं जे काही जमा केली जाते, तर त्यासाठी जे काही आवश्यक लागणारे इथं कागदपत्रे आहे ते जाणून घेऊया. सर्वप्रथम तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे, आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. शाळा, कॉलेजेस बोनाफाईड, म्हणजे शाळामध्ये असेल, उच्च कॉलेजमध्ये असेल तर तिथलचं कॉलेज तुम्हाला बोनाफाईड इथं लागणार आहे. मार्कशीट तुम्हाला इथं लागणार आहे. जातीचं प्रमाणपत्र असल्यास इथं लागू, म्हणजे कोणत्या कास्टमधून तुम्ही बिलॉंग करता, कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला इथं लागणार आहे. उत्पन्नाचा दाखला, बँकेचं पासबुक, जेणेकरून तुमचे जे काही पैसे आहेत शिष्यवृत्तीचे हे थेट तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केले जाते. तर शिष्यवृत्तीचे जे काही अमाऊंट आहे ते अंदाजे आपण चेक करून घेऊ. शालेय विद्यार्थ्यांसाठी 2000 ते 5000पर्यंत इथं दिल्यात येते. कॉलेजेस विद्यार्थ्यांसाठी 8000 ते 25,000 रुपये. प्रोफेशनल कोर्स जे काही शिक्षण वगैरे जर घेत असेल तर 50 ते 75 हजारापर्यंत जे काही त्यांना इथं पैसे दिले जाते. तर यामध्ये आता कोणाला शिष्यवृत्ती इथं मिळत नाही. उच्च उत्पादन घटकातील कुटुंबे म्हणजे ज्यांचं वार्षिक उत्पन्न जास्ती आहे, इन्कम टॅक्स भरणारे किंवा APL जे काही कुटुंब आहेत, श्रीमंत उच्च उत्पन्न असलेले लोक आहेत, तर अशा योजनेचा लाभ दिला जात नाही. विद्यार्थी ज्यांनी आधीच मोठी शिष्यवृत्ती योजने घेतलेली आहे, सरकारी, खाजगी व स्कॉलरशिपमध्ये फायदा घेतलेला आहे, तर अशांना या योजनेचा लाभ दिला जात नाही. आरोग्य कागदपत्रे चुकीची माहिती, त्याचप्रमाणे त्यामध्ये आधार कार्ड असेल, उत्पन्न दाखला असेल, जात सर्टिफिकेट असेल, मार्कशीट असेल, जी काही डुप्लिकेट बनावट कागदपत्र भरून जर तुम्ही अर्ज जर केला तर तुमचा अर्ज इथं नाकारण्यात येईल व तुम्हाला योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. त्याचप्रमाणे महाराष्ट्राबाहेरील विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. तर अशा विद्यार्थ्यांना गैरप्राप्त विद्यार्थी जे काही शासकीय मान्यप्राप्त शाळा कॉलेजेस शिकत नाहीत, त्याचप्रमाणे आवश्यक पात्रता पूर्ण करत नाहीत, तर असे यामध्ये अपात्र आहेत, तर अशांना या योजनेचा लाभ इथं दिला जात नाही. तर सर्व विद्यार्थ्यांची नोंद घ्यायची आहे. तर ज्यांना कोणाला शिष्यवृत्ती योजनेसाठी अर्ज करायचे असतील व जे काही नवीन योजना येतील तर त्याबद्दल सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या एकमेव चॅनल म्हणजे OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. जर तुम्हाला शिष्यवृत्ती योजनेचा लाभच मिळत नसेल तर कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, आतापर्यंत तुम्ही शिष्यवृत्ती योजनेचा लाभ घेतला की नाही कमेंट करून नक्की सांगा. Thank you.